बुलेटिनची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं आणि रिपोर्टनं. मराठवाड्यात राज ठाकरेंविरोधातलं आंदोलन झालं होतं आणि याच आंदोलनाचे पडसाद ठाण्यात उमटले. ठाण्यात उद्धव ठाकरेंच्या गाडीवर मनसैनिकांनी हल्ला केला. गाडीवर दगडफेक झाली. मनसैनिकांनी सुपारीचा बदला हा नारळानं घेतलाय. शिवसैनिक विरुद्ध मनसैनिक यांच्यातील या राड्यानंतर राज्यातील राजकारण मात्र चांगलंच ढवळून निघालंय.
आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी <clears throat> अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहोळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी.
राज ठाकरेंनी मराठवाड्यातून दिलेला हा इशारा काही तासांतच खरा ठरलाय. राज ठाकरेंच्या मनसैनिकांचं आग्यामोहोळ थेट उद्धव ठाकरेंच्या अंगावर आलंय. ठाण्यातील गडकरी रंगायतन बाहेर मनसैनिकांनी थेट उद्धव ठाकरेंच्या गाडीवर हल्ला केला. उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातील गाडीवर दगडफेक झाली. शेण फेकलं, बांगड्या फेकल्या, नारळ फेकलं, टोमॅटोही फेकले. या हल्ल्यात मनसैनिकांनी उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातील गाडीची काचही फोडली. या सर्व राड्यांनंतर पोलिसांनी मनसैनिकांना ताब्यात घेतलंय. पण ही ॲक्शनची रिॲक्शन असल्याची प्रतिक्रिया संदीप देशपांडेंनी दिली आहे. तर सुपारीचा बदला आम्ही नारळानं घेतल्याचं मनसे नेते अविनाश जाधवांनी म्हटलंय.
बघा, असं एक क्रियेला प्रतिक्रिया होत असते. पुन्हा जर क्रिया घडली तर पुन्हा प्रतिक्रिया घडेल. हे कुठेतरी थांबवायचं की नाही थांबवायचं आहे याचा विचार उबाठाने करायचा. उगीच आमच्या अंगावर नाही यायचं. तुम्ही तुमच्या गोष्टी करा, आम्ही आमच्या गोष्टी करताय. आमच्या अंगावर आलं तर शिंगावर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मग हा संघर्ष असा सुरू राहणार?
त्यांनी जर पुन्हा क्रिया केली तर पुन्हा प्रतिक्रिया होईल. ही कालच्या क्रियेची प्रतिक्रिया होती. पुन्हा जर त्यांना क्रिया करायची असेल तर त्यांनी करावी, प्रतिक्रिया उमटणार.
त्याला आज आम्ही उत्तम उत्तर दिलं. माझ्या मा- आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी, ठाण्यातल्या आमच्या महिला असतील, अ, आमचे सगळे पदाधिकारी असतील, आमचे मीरा भाईंदरचे पदाधिकारी असतील, कल्याणच्या महिला होत्या, वसईची काही पदाधिकारी होती, त्या सगळ्यांनी कडक उत्तर दिलेलं आहे. तुम सुपारी फेकोगे तो हम नारियल फेकेंगे.
संतप्त मनसैनिकांना ताब्यात घेतल्यानंतर ठाकरेंचा मेळावा शांततेत पार पडला. पण मेळाव्यात ठाकरेंच्या एकाही नेत्यानं राड्याबद्दल चकार शब्दही काढला नाही. सुषमा अंधारेंनी मात्र राज ठाकरेंना पॅव्हेलियन बाहेर येऊ देणार नाही असा इशारा दिलाय.
आम्ही लढतोय ते भाजपसारख्या एका हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरोधात. त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढताना आम्ही बाकी उपकंत्राटदारांकडे बघायचं काही कारणच नाहीये. हा, पण स्वतःहून वाद ओढवून घेण्याची इच्छा बऱ्याच लोकांना असते. कारण काय होतं माहितीये का, जेव्हा दोन खेळाडू स्टेडियम मैदानात खेळत असतात तेव्हा पॅव्हेलियनमध्ये जे बसलेले असतात ना, त्यांना सतत वाटतं की आपल्याला कुणीतरी खेळायला बोलावलं पाहिजे. पण आम्ही राज ठाकरेंना पॅव्हेलियनमध्येच बसून ठेवणार आहोत, आम्ही त्यांना मैदानात खेळायला नाहीत बोलावणार.
मराठवाड्यात राज ठाकरेंविरोधातील आंदोलनाचे पडसाद ठाण्यातील मेळाव्यात उमटलेत. दरम्यान ठाकरे गटाचे कार्यकर्तेही आता आक्रमक झालेत. ठाण्यातील मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी मौन पाळलं खरं, पण ही वादळापूर्वीची शांतता आहे का? भाग्यश्री प्रधानसह Devendra Kolhatkar, N D T V Marathi, Thane.